खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
मुळात दीपकनी हे पाऊल उचललंय ते खरं तर कार्यकर्त्याने, एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याने किंवा जागरूक नागरिकाने उचलायला पाहिजे होते. तसं दीपक ना म्हणजे ॲडव्होकेट जरी असलं असले तरी सुद्धा त्यांनी जे पाऊल उचललंय ते अगदी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करत असताना, कारण जी झालेली दरवाढ जी आहे ती अन्यायकारकच आहे आणि कुणीतरी बोललं पाहिजे. त्या अनुषंगाने दीपक खेडमधून जर पुढे येतोय तर त्याचं त्या निमित्तानं अभिनंदनच केलं पाहिजे. आणि सगळंच सर्वच कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी, आता अण्णांनी सांगितलं की राजकारण न करता त्याच्यामध्ये त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि झालेली करवाढ आहे ही निश्चितच रद्द झाली पाहिजे अशी आमचीही मागणी असणार आहे.
नगरपालिकेत भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी केलेले आहेत, त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही या ठिकाणी तुमचे मिळकती आहे तुमच्या.
भ्रष्टाचाराच्या बाबतीत जर पाहायचं बोलायचं जर झालं तर मगाशी मिलिंद मोहितेंनी पण सांगितलं की पुरावा द्या, त्याच्यावर आपण कारवाई करायला लावू. अर्थात आता पुरावा नुसतीच चर्चा होत असते, यांनी पैसे घालले त्यांनी पैसे घालले, पण पुरावाही महत्वाचा आहे. आणि तशी ऐकीव माहिती तर मला मला सुद्धा आहे की ह्याच्यासाठी एवढे पैसे घेतले जातात, त्याच्यासाठी तेवढे घेतले जातात, परंतु आता हे कुठेतरी सुधारलं पाहिजे म्हणून तरुणांनी पुढे आलं पाहिजे. आणि बरेचसे कार्यकर्ते आता तुम्ही पाहताय खेडमधले बरेचसे कार्यकर्ते त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवता येते हे आपण पाहतोय आणि त्यांनाही खरं मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आता इथं आता कोणाचं नाव घेण्यापेक्षा एक दहा बारा कार्यकर्ते नक्कीच मोजके आहेत की ते तिथं जाऊन भांडत असतात.
करवाडी विरोधात करवाढ सुरू व्हायला करवाढ व्हायला तीन महिने होऊन गेले. दीपकवर उपोषणाची वेळ आली. याच्या आधी गावात अशी चर्चा चालू आहे, काही राजकीय पक्ष कुठे गेले होते, त्यावर काय म्हणाल?
सगळ्याच राजकीय पक्षांची तशी ती भूमिका पाहिजे, कारण वैयक्तिक लेवलला बरेचसे पुढारी मंडळी खेडमध्येच राहतात आणि जर समजा साम सामाजिक हित ठीक आहे एक वेळेला तुम्ही नाही पाहते, परंतु वैयक्तिकरित्या जर पाहायला गेलं तर बऱ्याचशा लोकांच्या प्रॉपर्टी इथं पुढारी मंडळींच्या आहेत आणि कमीत कमी त्या अनुषंगाने तरी त्यांनी पुढे येऊन भांडलं पाहिजे, केलं पाहिजे. आता चाकणला उदाहरणार्थ मला वाटतं मागच्या वर्षी त्यांनी हा तर त्याला शिंदे साहेबांनी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. आता इथं इच्छाशक्ती फार महत्वाची आहे. अर्थात प्रत्येक पुढाऱ्याने, मग ते आजी असतील, माजी असतील किंवा अजून कोणी असतील. आता दिलीप मोहितेंनी आता इथं सांगितलं की पाठीमागच्या वेळेस असंच अजितदादांनी ते करवाढ जी होत होती तर ती थांबवली होती आणि माझ्या माहितीनुसार मी रात्री पण त्यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला आहे आणि तशी माहिती पण त्यांना दिलेली आहे. आणि दिलीप शेठ आमचे मला वाटतं काल त्यांच्याशी बोललेले आहेत. तर येत्या दोन दिवसात अर्थ संकल्प मांडल्याच्या नंतर ती गडबड संपल्याच्या नंतर ते दादा वेळ देतील आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण त्यांच्याकडे जाऊन झालेली करवाढ चाकणच्या धर्तीवर, चाकण नगर परिषद धर्तीवर ती रद्द केली जाईल.
राजगुरुनगरचे पंचवीस वर्ष सरपंच राहिलेले शांताराम बापू घुमटकर काल जेव्हा उपोषण आंदोलन सुरू झालं त्यावेळेला त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला, जी ड्रेनेज लाईन झाली ती सहा इंचाची आहे, त्यासाठी काहीतरी एकशे पंचवीस कोटी रुपये खर्च झाले. ते भ्रष्टाचाराचं उदाहरण नाही का?
आता त्या खोलात जायचं म्हणलं तर ती म्हणजे तुम्ही सहा इंचाची सांगताय, पाईपलाईन तर नऊच इंचाची आहे. जर मग एवढी मोठी जर लोकसंख्या असेल तर त्याच वेळेस जी कोणी राज्यकर्ती मंडळी होती, जी कोणी असतील ते कुठल्याही पक्षाचे असतील, तर त्यांनी थोडंसं लक्ष घालून टेक्निकल बाबी तपासून त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं. आणि जर केलं नाही आणि बापूंसारखा जर एवढा सिनियर मनुष्य जर बोलत असेल, कारण त्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष गावगाडा हाकलेला आहे आणि त्या तो त्या माणसाचं जर असं जर स्टेटमेंट येत असेल तर त्याच्यात कुठंतरी नक्कीच म्हणजे माशी शिंकली आहे किंवा कुठंतरी त्याचा वास शंभर टक्के येतो असंच म्हणावं लागेल. जर एवढी मोठी वॉटर स्कीम किंवा मग गटर ड्रेनेज लाईनची स्कीम जर आज जर तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस मार्फत दिलीप शेठ आमदार असताना त्याच वेळेस त्यांनी ते गटराची म्हणजे ड्रेनेजची जी पाईपलाईन आहे किंवा या बाकीच्या गोष्टी त्यानंतर केल्या. मग मला असा प्रश्न पडतो की मग जर बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये जर तुमचे पंचवीस कोटीने एक सत्तावीस कोटीचं काहीतरी टेंडर होतं, हे जर होतं तर मग ते काम कुठं गेलं? मग झालं झालंय का नाही झालंय, आणि झालंय तर कुठं आहे, आणि जर नाही झालं तर मग त्याचे पैसे गेले कुठं? हे एक चौकशीचा मुद्दा आहे अर्थात. तर या निमित्तानं माझी मागणी अशीच प्रशासना प्रशासनाकडे राहणार आहे की मागचे जे पैसे जे काय आले होते, फंड्स आले होते, ते गेले कुठे, गेला तो फंड गेला कुठं, त्याची चौकशी उलट प्रशासनाने करावी, तशी मागणी या निमित्ताने मी अगदी मनापासून करतो.
एक चालू उदाहरण आहे, आपल्या राजगुरुनगरमध्ये वाडा रोडसह काही कॉन्क्रीटचे रस्ते झाले, मात्र हे कॉन्क्रीटचे रस्ते परत परत खोदावे लागतात आहे, कारण खाली ज्या ड्रेनेज लाईन किंवा पाण्याची लाईन गेल्या त्यांचं काम चांगलं झालेलं नाही आहे. हा सुद्धा भ्रष्टाचार नाही का?
तो भ्रष्टाचारच आहे असंच म्हणावं. मी मगाशी सांगितलं की जी काय कामं झालीत ती एक तर प्रॉपर झालेली नाही, तर पहिलीच प्रोव्हिजन त्याची करून ठेवून, कारण वारंवार खोदायला लागलं तर पहिला फंड तसाच जातो, म्हणजे नाही म्हणलं तरी ते आपल्याच खिशातले पैसे जातात. मग त्याचं जे नियोजन करत असताना ती जी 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 आता समजा प्रशासन आहे आणि त्याच्या आधी जी कोणी संचालक मंडळ तिथं होतं तर ते त्यांचं काम होतं अर्थात. तर आपला म्हणजे वासरात लंगडी गाई शानी म्हणून एखादा नेता निवडला जातो आणि तो तिथं जाऊन जर लक्ष देणार नसेल तर त्या माणसाला आपण परत निवडून द्यायचं का, हा एक प्रश्न महत्वाचा राहतो. आणि त्याच्यात मी मगाशी सांगितलं तुम्हाला, इच्छाशक्ती जर असेल, प्लॅनिंग असेल तरच ते काम प्रॉपर होतं, अदरवाईज ते होत नाही. कारण मागचं काम जर चुकीचं झालं किंवा चुकीच्या पद्धतीने जर झालं तर परत त्याचा त्याच्यावर बोजा वाढतो, लोकसंख्या वाढत असते, त्याची मागणी वाढते आणि मग परत ते खोदावं लागतं. मग हे जर होत असताना मग तुमचं एक तर दुर्लक्ष आहे आणि तुम्ही नाहीतर तुम्ही भ्रष्टाचार केला असाच त्याचा साधा अर्थ होतो.
त्याच अनुषंगाने दुसरा प्रश्न आहे की अं, वाडा रोडला प्रचंड ट्रॅफिक असतं आणि या ट्रॅफिकला अडथळा निर्माण होणारी दोन्ही बाजूला वाहनं लागतात. वाहनांच्या पुढच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला अं, काही स्टॉल लावले जातात. त्या स्टॉलचं सुद्धा नगर परिषद भाडं घेते, म्हणजे अधिकृत स्टॉल लावले जातात नगर परिषदेच्या माध्यमातून. तुम्ही याच्यावर काय पर्याय काढा?
आता एकतर त्याला वेगळी जागा द्यायला पाहिजे, परंतु वेगळी जागा जर दिली या स्टॉल धारकांना तर तिथं जाऊन लोक घेतीलच असं नाही, म्हणून ती लोक इथं लावत असतात. ठीक आहे, त्यांच्या हातावरचं जरी पोट असलं तरी सुद्धा आपण त्याला काय म्हणूयात आता नियम किंवा म्हणजे त्याला शिस्त शिस्त राहिलेली नाही. अर्थात नुसतंच प्रशासनाला बोलून त्याला काय अर्थ नसतोय, कारण पब्लिकच्या विरोधात जर बोललो तर आमच्यासारखा विचार करतो की दोन मतं कमी होतील, परंतु माझ मी या मताचा मनुष्य आहे की प्रत्येक माणसाला जर सवय लागली तर ही जी ट्रॅफिकची समस्या आहे तर पन्नास टक्के जर माणसाला सवय जर लागली, आता आमच्यासारखा माणूस पण दोन मिनिटात येतो म्हणून बोलून जातो आणि गाडी रस्त्यात लावली जाते. अर्थात ड्रायव्हर जरी असला तरी तो बाजूला घेतोच असं नाही किंवा घेत असेल किंवा घेतोय असं नाही, काही लोकांना ड्रायव्हरही नसतो म्हणून ती गाडी तशीच पार्क करून जातात. हा एक स्वयंशिस्तीचा एक विषय आहे. राहिला विषय तुमच्या नगर परिषद जर त्यांच्याकडून भाडं जर त्याची वसूल करत असेल तर ती नक्कीच त्यांची जबाबदारी आहे की त्यांना व्यवस्थित जागा देणं किंवा त्यांना लायसन देणं आणि त्या त्या प्रकारचं नियोजन नगर परिषदेने केलं पाहिजे. अर्थात नुसतं नगर परिषद आणि नुसती जनतेचं ते काम नाही, दोघांनी कंबाईन राहून जर तो विषय केला तर तो ट्रॅफिकचा ट्रॅफिकची समस्या सुटू शकतो.
येत्या काळात तालुक्यात महानगरपालिका येण्याची चिन्ह आहे, त्यात खेडचा समावेश होण्याची शक्यता आहे राजगुरुनगरचा. नगर परिषदेच्या काळात एवढे हाल, पुढच्या काळात आपण तालुक्याचं भवितव्य कुठं पाहता?
त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी खूप महत्वाचा असतो. मग तो आमदार असेल, आता खासदाराचा विषय बाजूला ठेवा, आमदार असेल, त्याच्या खाली जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा नगरसेवक असतील, स्थानिक नगरसेवक, यांचं ते काम आहे अर्थात. आणि राहिलं प्रशासन, प्रशासन तर आपण पाहतो की म्हणजे ढिसाळ कारभार असाच महाराष्ट्राचा म्हणावा लागेल आणि त्या निम त्या हिशोबाने ते त्यांचं काम करत असतात. परंतु त्यांच्यावर अंकुश ठेवायला लोकप्रतिनिधी हा इच्छाशक्तीवाला गेला पाहिजे, हे त्यांचं काम आहे. आणि ते झाल्याच्या नंतर जर त्यांनी काम केलं तर ह्या समस्या उद्भवणारच नाही.
याच ढिसाळ कारभाराच्या प्रशासनाचे आपण सत्ताधारी आहात, आपण स्वतः टीका करताय.
हो, टीका करायचं म्हणजे समजा आता सत्ता आमच्या पक्षाची आहे आणि जर ती जर इथली प्रशासन जर चुकत असेल तर बोलायचं नाही का, असा माझा प्रतिप्रश्न आहे तुम्हाला.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.
विरोधात आपले मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट ॲडव्होकेट दीपकजी थिगळे यांनी गेली अनेक दिवस, अनेक महिने या नगर परिषदेच्या वाढीव कराच्या विरोधात पाठपुरावा केलाय, प्रयत्न केले, अनेक संघर्ष केलाय. त्याला अनेक आपल्या मित्रपरिवारांनी साथही दिलेली आहे. परंतु कालच आपले मित्र नितीनजी ताठे सर म्हणाले की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? तर या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना राजगुरुनगर व्यापारी महासंघाच्या वतीनं आणि स्वतः दीपकजी थिगळे असे आम्ही दोन निवेदनं या करवाढीच्या संदर्भात कमी करण्याच्या संदर्भात दिलेली आहेत. राजगुरुनगरमधला तमाम संपूर्ण व्यापारी, सगळे दुकानदार यांच्या वतीनं मी दीपक याच्या या आंदोलनाला पाठिंबा देतो. राजगुरुनगरमधली पाणी समस्या असेल, कचरा समस्या असेल, राजगुरुनगरमधील रस्त्याची समस्या असेल, कोणत्याही विकासाचा विषय असेल, राजगुरुनगर व्यापारी महासंघ सतत गावाच्या बरोबर आहे. गावातले कोणतीही सुखदुःख असू द्यात, कोणती आंदोलनं असू द्यात, कोणत्याही अन्यायाचा विषय असू द्यात, सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, सगळ्या विषयाचा पाठपुरावा करण्यासाठी आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असा आमचा व्यापारी वर्ग आहे. इथून पुढे गावची कोणतीही समस्या असू देत, कोणत्याही विकसनशील प्रश्नाच्या बाबतीत पाठपुरावा असू देत, गाव गावचं कोणत्याही विधायक कामातलं संघटन असू देत, इथून पुढे राजगुरुनगर व्यापारी महासंघ सगळ्यांना बरोबर घेऊन जाईल, सगळ्यांना साथ देईल. आमचा व्यापारी या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होईल. मी अधिकचा वेळ न घेता आपले सामाजिक कार्यकर्ते मित्र दीपकजी थिगळे आणि आपण सर्व मित्र परिवारांनी जो त्याला साथ दिलेली आहे, या विषयाला मी पुन्हा एकदा राजगुरुनगर व्यापारी महासंघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर.